सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन न्यूज मध्ये. रविवारी दिनांक अठरा फेब्रुवारी रोजी संध्याकाळी शेवगाव सार्वजनिक छत्रपती शिवाजी महाराज जयंती उत्सव समितीच्या वतीने छत्रपती केसरी खंडोबा नगर शेवगाव येथे कुस्त्यांचे उद्घाटन हरिभक्त परायण राम महाराज झिंजुर्गे यांच्या शुभ हस्ते शिवछत्रपतींच्या आरतीने सुरुवात केली. कुस्ती उद्घाटन समारंभ संपन्न झाला. यामध्ये नामांकित मल्लांनी सहभाग घेतला आहे. प्रथम बक्षीस एक लाख एकावन्न हजार रुपये, बक्षीस एक लाख, तृतीय बक्षीस एकावन्न हजार, चौथे बक्षीस एकवीस हजार असून या कुस्ती स्पर्धेत सुरुवात झाली आहे.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती श्री शिवाजी महाराज यांच्या जयंतीच्या निमित्ताने शेवगाव तालुका सार्वजनिक शिवजयंती समितीच्या वतीने अत्यंत स्तुत्य असा उपक्रम की या खेळाच्या माध्यमातून ज्या तरुण बांधवांचा सर्वांगीण असा विकास होईल आणि सर्व लोकांचं मनोरंजनही होईल अशा पद्धतीने कुस्त्यांचं आयोजन, आणखी विविध अशा स्पर्धा त्यांचं आयोजन समितीच्या वतीने केलेलं आहे.
सार्वजनिक छत्रपती शिवाजी महाराज जयंती उत्सवानिमित्त छत्रपती केसरी जंगी कुस्त्याचा या ठिकाणी भव्य आयोजन करण्यात आलेलं आहे. या कुस्त्याच्या आणि हरिनाथ लक्ष्मण जाधवला लोकप्रिय आदरणीय डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्याकडून या कुस्ती स्पर्धेकरता एक लाख एकावन्न हजार रुपयाचं बक्षीस आलेलं आहे.
विशेष करून समितीला धन्यवाद की आपण समाजामध्ये जे तरुण बांधवांना एक सुंदर अशा प्रकारचा हा आदर्श या निमित्ताने घालून देत आहोत आणि सर्व शिवजयंती उत्सव करणाऱ्यांनी हा आदर्श ध्यानामध्ये घ्यावा की विना डीजे सुद्धा लोकांचं मनोरंजन होतं आणि त्याच्यातून समाजाचं प्रबोधन होतं आणि तरुण बांधवांना व्यायामाची अशी आवड लागते.
त्यांचेही खूप खूप आभार. त्याचप्रमाणे शेवगाव पाथर्डी विधानसभेच्या लोकप्रिय आमदार आदरणीय मोनिकाताई नांगरे यांच्याकडून देखील एक लाख रुपयाचं पारितोषिक या स्पर्धेकरता मिळाले आहे.
धन्यवाद.
जगात भारी एकोणीस फेब्रुवारी अर्थात शिवजयंती हा उत्सव संपूर्ण जगभरात मोठे उत्सव साजरा करण्यात येतो. कोपरगाव शहरात देखील हा मोठे उत्सव आनंदात साजरा करण्यासाठी कोपरगाव राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार आशुतोष काळे यांच्या मार्गदर्शनाखाली कोपरगाव शहरासह मतदारसंघात जाहीर तयारी करण्यात आली. यानिमित्त विविध सामाजिक कार्यक्रमाबरोबर मनोरंजनाच्या कार्यक्रमांना सर्वांना लाभ मिळावा यासाठी कोपरगाव राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने आमदार आशुतोष काळे यांनी शिवजयंती उत्सव समितीच्या पदाधिकाऱ्यांच्या निवडी जाहीर केल्या आहेत. महाराष्ट्राचे आराध्य दैवत हिंदवी स्वराज्य संस्थापक जाणता राजा प्रजादक्ष रयतेवर जीवपाड प्रेम करणारे रयतेचा राजा असे महान युग पुरुष छत्रपती शिवाजी महाराज असणारे जयंतीनिमित्त मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आली. जय्यत तयारी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष व शिवप्रेमींच्या वतीने कोपरगाव शहरात सुरू करण्यात आली असून त्यामुळे संपूर्ण कोपरगाव शहर शिवमय झाले आहे. हा उत्सव भव्य दिव्य स्वरूपात साजरा व्हावा यासाठी पदाधिकाऱ्यांच्या निवडी करण्यात आल्या आहेत. रविवारी दुपारी तीन वाजता चौंडीतून मुंबईला निघालेल्या धनगर आरक्षण दिंडीला प्रशासनाने परवानगी नाकारली. त्यानंतर चौंडी येथे सकल धनगर समाज अहिल्यादेवीच्या कीर्तिस्तंभासमोर बेमुदत उपोषण सुरू आहे. धनगर समाजाला अनुसूचित जमातीचे आरक्षण मिळावे अशी धनगर समाज बांधवांची मागणी आहे.
दोन वर्षापूर्वी मुलगी अल्पवयीन असताना तिच्यावर तेवीस वर्ष मुलाने अत्याचार केले. जानेवारी दोन हजार बावीस पहिल्या आठवड्यात ही घटना संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील एका गावात घडली होती. या प्रकरणी पीडित मुलीने शुक्रवारी घारगाव पोलिसांना दिलेल्या फिर्यादीवरून अत्याचाराचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अनिकेत नवनाथ भुजबळ असे गुन्हा दाखल झालेल्या व्यक्तीचं नाव आहे. गॅस सिलेंडरचे बनावट रेग्युलेटर हे नामांकित कंपन्यांचे रेग्युलेटर म्हणून संगमनेर येथे विकले जात होते. पोलिसांनी केलेल्या कारवाईनंतर हा प्रकार समोर आला आहे. नव्वद बनावट गॅस सिलेंडर रेग्युलर, शंभर गॅस नवे असा एकूण सदतीस हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करत एका विरोधात रविवारी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई शनिवारी रात्री शहरातील सय्यद बाबा चौकातील भारत स्टील दुकानात करण्यात आली आहे. सह्याद्री टॉप टेन न्यूज मध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचे पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील बातमी. महसूल विभागाने वाळू चोरी प्रतिबंधक पथक शुक्रवारी सकाळी वाळूची चोरटी वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टर कारवाई करण्यासाठी गेले होते. तेव्हा या तस्कराने तलाठी गणेश महादेव गरकळ यांना धक्काबुक्की करत ट्रॅक्टर पळवून नेल्याची घटना कोपरगाव तालुक्यातील धारणगाव शिवारात घडली. कोपरगाव तालुक्यातील धारणगाव शिवारात गोदावरी नदी पात्रातून अवैध वाळू उपसा व चोरटी वाहतूक होत असल्याची माहिती महसूल पथकाला मिळाली. त्यानुसार देड कोनाळे येथील तलाठी गणेश महादेव गरकळ व त्यांचे पथक तेथे गेले. तेव्हा तेथे विकी शिंदे यांनी गरकळ यांना शिवीगाळ केली. त्यानंतर महसूल पथकाने ताब्यात घेतलेले ट्रॅक्टर जबरदस्तीने पळवून नेला. याबाबत गणेश गरकळ यांच्या तक्रारीवरून विकी शिंदे यांच्या विरोधात तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ahmednagar जिल्ह्यातील अतिरिक्त झालेल्या शिक्षकांचे दोन महिन्यांपूर्वी समायोजन झाले. संबंधित शिक्षक नवीन शाळेवर हजरही झाले. त्यांचे पगारही त्या ठिकाणाहूनच निघाले. मात्र आता पुन्हा एकदा समायोजनाच्या नावाखाली त्या शिक्षकांना अन्य ठिकाणी नियुक्त्या देण्याचा प्रस्ताव श्रीगोंद्यात समोर आला आहे. मुख्य कार्यकारी अधिकारी आशिष येरेकर यांनीच या प्रकारची चौकशी करावी अशी मागणी होत आहे. दुष्काळी तालुका म्हणून नगर तालुक्याला ओळखलं जातं. रब्बी हंगामात पावसाच्या भरोशावर ज्वारीचे पीक मोठ्या प्रमाणावर घेतले जाते. यंदा मात्र अवकाळी पावसामुळे तालुक्यात ज्वारी पिकाच्या क्षेत्रात वाढ झाली. उत्पादन वाढणार असल्याने बाजारभाव आवाक्यात राहणार असून यंदा सर्वसामान्यांच्या जिभेला ज्वारीच्या भाकरीची गोडी लागणार आहे. मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेतून दोन वर्षांपूर्वी तीस किलोमीटर रस्त्याच्या कामांना मंजुरी घेतली. त्यानंतर कामांचा आज शुभारंभ केला. वास्तविक दरवर्षी तीस किलोमीटर रस्ते होणे अपेक्षित होते, परंतु मागील दोन वर्षात एक नवीन किलोमीटर काम मंजूर झाले नाही. सरकार बदलण्याच्या व फोडफोडीच्या कामात सरकारचे जनतेच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष झाले आहे, असे आमदार प्राजक्त तनपुरे यांनी म्हटलं आहे. अवैधरित्या हत्यारे, अग्निशस्त्रे विक्री करणाऱ्या व बाळगणाऱ्या विरोधात कारवाई करण्याची मोहीम पोलिसांनी हाती घेतली आहे. घोडेगाव परिसरातून दोन गावठी बनावटीच्या पिस्तुलासह दोघांना स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. दोन पिस्तूल व तीन काडतुसे जप्त करण्यात आले असून किशोर तुकाराम माळी, कृष्ण येल्लप्पा फुलमाळी अशा आरोपींची नावं आहेत.
सह्याद्री टॉप टेन न्यूज मध्ये ते संभवत मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.